प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत प्रतिदिन प्रति लाभार्थी दरांमध्ये सुधारणा करण्याच्या अनुषंगाने शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतलेला आहे. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण शालेय पोषण आहाराच्या निमित्ताने शासनाचा बारा जून दोन हजार पंचवीसचा एक महत्त्वाचा असा शासन निर्णय जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. सुरुवातीला आहे प्रस्तावना. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवीमधील प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांसाठी चारशे पन्नास उष्मांक आणि बारा ग्रॅम प्रथिनेयुक्त तसेच इयत्ता सहावी ते इयत्ता आठवीमधील उच्च प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांसाठी सातशे उष्मांक आणि वीस ग्रॅम प्रथिने युक्त आहार देण्यात येतो. सदर योजनेअंतर्गत केंद्र शासनाकडून प्रतिदिन प्रति विद्यार्थी प्राथमिक वर्गासाठी शंभर ग्रॅम आणि उच्च प्राथमिक वर्गासाठी एकशे पन्नास ग्रॅम तांदूळ पुरवण्यात येतो. केंद्र शासनाने दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या आदेशान्वये प्रतिदिन प्रति लाभार्थी आहार खर्चाच्या दरात वाढ करण्याचे निर्देश दिलेले होते. यानुसार संदर्भाधीन दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये प्रतिदिन प्रति लाभार्थी आहार खर्च मर्यादा प्राथमिक वर्गासाठी रुपये सहा पॉईंट एकोणवीस आणि उच्च प्राथमिक वर्गासाठी रुपये नऊ पॉईंट एकोणतीस याप्रमाणे निश्चित करण्यात आलेली होती. सद्यस्थितीत केंद्र शासनाने संदर्भाधीन दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या आदेशान्वये प्रतिदिन प्रतिविद्यार्थी आहार खर्चात दरवाढ मंजूर केली आहे. त्यानुसार सदरप्रमाणे सुधारित दर लागू करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासन निर्णय काय आहे ते आपण जाणून घेऊया. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत प्राथमिक तसे उच्च प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांना खालीलप्रमाणे सुधारित आहार खर्चाच्या दरास मान्यता देण्यात येत आहे. लाभार्थी गट प्राथमिक अर्थात इयत्ता एक ते पाच, प्रतिदिन प्रति लाभार्थी आहार खर्च मर्यादा रुपये सहा पॉईंट अठ्ठ्याहत्तर, उच्च प्राथमिक इयत्ता सहावी ते इयत्ता आठवी आणि प्रतिदिन प्रति लाभार्थी आहार खर्च रुपये मर्यादा रुपये दहा पॉईंट सतरा.
प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत ग्रामीण भागामध्ये तांदूळासोबत इतर धान्यादी मालाचा पुरवठा शाळा स्तरावर करण्यात येतो. सदर धान्यादी मालापासून आहार बनविण्यासाठी प्राथमिक आणि उच्च प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांसाठी निश्चित करण्यात आलेल्या आहार खर्चाची विभागणी पुढीलप्रमाणे करण्यास मान्यता देण्यात येत आहे. लाभार्थी आहे प्राथमिक अनुज्ञेय आहार खर्च आहे रुपये सहा पॉईंट अठ्ठ्याहत्तर, धान्यादी माल पुरवण्यासाठीचा खर्च रुपये चार पॉईंट एकोणवीस, इंधन आणि भाजीपाला यासाठी लागणारा खर्च रुपये दोन पॉईंट एकोणसाठ. उच्च प्राथमिकसाठी अनुज्ञेय आहार खर्च आहे रुपये दहा पॉईंट सतरा, धान्यादी माल पुरवण्यासाठीचा खर्च आहे रुपये सहा पॉईंट एकोणतीस आणि इंधन आणि भाजीपाला यासाठी लागणारा खर्च हा रुपये तीन पॉईंट अठ्ठ्याऐंशी एवढा आहे. प्रस्तुत योजनेअंतर्गत नागरी भागामध्ये केंद्रीय स्वयंपाक गृह प्रणालीमार्फत तयार आहाराचा पुरवठा करणाऱ्या यंत्रणांना खालीलप्रमाणे अनुदान देय राहील. लाभार्थी गट आहे प्राथमिक, अनुज्ञेय आहार खर्च आहे रुपये सहा पॉईंट अठ्ठ्याहत्तर आणि उच्च प्राथमिकसाठी अनुज्ञेय आहार खर्च आहे रुपये दहा पॉईंट सतरा. सदरप्रमाणे दरवाढ दिनांक एक मे दोन हजार पंचवीस पासून लागू करावी. सदरचा शासन निर्णय नियोजन विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक दोनशे ब्याण्णव ऑब्लिक पंचवीस ऑब्लिक चौदाशे एकाहत्तर दिनांक सात मे दोन हजार पंचवीस तसेच वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक सहाशे सतरा ऑब्लिक व्यय पाच दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस अन्वये दिलेल्या सहमतीने निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून तो आपण संकेतांकाच्या सहाय्यानं डाउनलोड करून व्यवस्थितपणे पाहू शकता. सदर शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.